रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदूर येथे बकऱ्यांच्या पिल्लांवर भटक्या कुत्र्यांचा हल्ला, तीस पिल्ली मृत तर चार गंभीर जखमी. इचलकरंजी नजीक असणाऱ्या चंदूर येथील आकमानमाळा येथे भटक्या कुत्र्यांनी बकऱ्यांच्या चौतीस पिल्लांवर गंभीर हल्ला केला. त्यातील तीस पिल्ली मृत झाली असून चार गंभीर जखमी आहेत. ही घटना शुक्रवारी मध्यरात्रीनंतर घडली. घटनास्थळी वन विभागाच्या पथकाने पाहणी करून पंचनामा केला. बकरी मालक महादेव मायाप्पा पुजारी यांनी याबाबत तक्रार दिली आहे. महादेव पुजारी यांच्या बकऱ्यांची पंचेचाळीस पिल्ली त्यांनी गेल्या तीन दिवसापासून चंदूर येथील महासिद्ध मंदिराच्या पाठीमागे असलेल्या आकमानमळा येथे लोखंडी डालग्यात बसवली होती. शुक्रवारी रात्री उशिरानंतर भटक्या कुत्र्यांनी या ठिकाणी हल्ला केला. लोखंडी डालग्याच्या फटीतून अथवा डालग्याला सकल भागाकडे ओढून कुत्र्यांनी हा हल्ला केला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डालग्यातून बाहेर पडणाऱ्या पिल्लांनाही कुत्र्यांनी फाडला आहे. तसेच डालग्यात घुसून आतील पिल्लांचाही फडशा पाडला. त्यामुळे शेतात ठिकठिकाणी पिल्ली मृत अवस्थेत पडलेली आढळली. बकऱ्याचे मालक घटनास्थळी आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. ही माहिती समजताच वन विभागाचे वनपाल संजय कांबळे, वनरक्षक मंगेश वंजारे, पशुवैद्यकीय अधिकारी मनीषा चाफेकर, तलाठी राजू माळी, पोलीस पाटील राहुल वाघमोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. यावेळी हातकणंगलेचे पंचायत समिती माजी सभापती महेश पाटील, यशवंत क्रांती संघटना अध्यक्ष संजय वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य मारुती पुजारी, प्रकाश पाटील आकमान, संजय पाटील आकमान, अण्णाप्पा पुजारी आदी उपस्थित होते. दरम्यान बकरी मालक पुजारी यांनी हा हल्ला हिंस्र वन्य प्राण्यांकडून झाला असल्याचा आरोप केला आहे. परंतु वन विभागाने अशा कोणत्याही अन्य प्राण्यांच्या पाऊलखुणा घटनास्थळी आढळल्या नसल्याचे सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.